चंद्रपूर जिल्हा सामान्य रुग्णालयात सुरक्षा व शिस्त राखण्यासाठी तैनात असलेल्या महाराष्ट्र सेक्युरिटी फोर्सवर रुग्णांच्या नातलगांशी कठोर व दुर्वर्तनाचे आरोप कायम सुरूच आहेत. विशेषतः I C U व प्रसूती वार्डमध्ये प्रवेश मर्यादांमुळे नातेवाईकांची अडचण वाढते. या संदर्भात M S एफचे अधिकारी राहुल राठोड यांनी प्रतिक्रिया दिली. रुग्णालय परिसरात रुग्णांकडे बाहेरून दारू, खर्रा, बिडी किंवा प्रकारची तंबाखूजन्य अथवा अनाधिकृत वस्तू पोहोचू नये यासाठी एम एस एफकडून तपासणी केली जाते. जर अशा वस्तू आढळल्या तर ते संबंधितांना हॉस्पिटलच्या तंबाखू नियंत्रण कक्षात नेले जाते व नियमानुसार दोनशे रुपयांचा दंड आकारला जातो. तसेच मोबाईल, पॉकेट यांसारख्या वैयक्तिक वस्तू सापडल्यास त्या परत केल्या जातात. राठोड यांनी हेही म्हटले आहे की हे सर्व नियम रुग्णांच्या सुरक्षेसाठी लागू आहेत, परंतु तक्रारीची दखल घेऊन आवश्यक सुधारणा करण्याचा प्रयत्नही केला जाईल. रुग्णालयातील सुरक्षा उपाय महत्त्वाचे असले तरी नातेवाईकांशी संवाद आणि मानवतावादी दृष्टिकोन राखणे गरजेचे असल्याची नागरिकांची मागणी आहे.
आपले सुरक्षाकर्मी या जी एम सी अँड हॉस्पिटलमध्ये ड्युटीवर असताना आतमध्ये जे काही लोक खर्रा असो, तंबाखू असो, मावाचा काही प्रकार असो, इवन गांजा असो, त्यांच्याजवळ जर काही चाकू छुरी काही असेल तर आपले सुरक्षाकर्मी तिथे चेक करतात आणि त्यांच्याकडून काही भेटलं तर आपल्या चौकीला आणून जमा करतात. हे अशा प्रकारचे आपण त्यांचे चौकशी करून जर आपल्याला भेटलं तर आपण आतमध्ये काही प्रकार अनुचित प्रकार घडू नये याबाबत खात्री कर-, करतो आणि इकडे आपल्या चौकीला आणतो. आणि यांना आपण जे सापडले आहेत त्यांना, अ, तंबाखू नियंत्रण कक्ष येथे नेऊन दोनशे रुपये फाईन भरण्यास पण आपण सांगतो. तिच्या ठिकाणी जर असं काही निदर्शनास आलं, कोणत्याही व्यक्तीचा जर पैसे असो, मोबाईल असो, चार्जर असो, कोणाची एकांची अनोळखी बॅग असो, असं काही सापडलं तर त्यांनी आपल्याला माहिती दिली जाते आणि चौकीला आणून जमा केलं जाते. त्यानंतर आपण चौ-, चौकीला ज्या लोकांची असं काही आहे ते पाहून त्यांची चौकशी करून त्यांना इथं खात्रीपूर्वक त्यांची माहिती घेतो आणि त्यांचे स्वाधीन आपण ते सर्व साहित्य देऊन टाकतो. आपल्या जवानांना इथे जे रुग्ण येतात यांच्या नातेवाईकांशी आणि रुग्णांशी आपण व्यवस्थित वागणूक द्यावी अशी रोज माहिती देत असतो.